भारतासारख्या बलाढ्य व सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या देशाचे सलग तीन टर्म पंतप्रधान होण्याचा मान नरेंद्र मोदी यांना मिळालाय. पंतप्रधान हे देशातील सर्वोच्च मोठं पद. त्यांच्या कामाच्या पद्धतीबद्दल सर्वांनाच उत्सुकता असते. त्यातही पुन्हा मोदींसारखा महत्वाकांक्षी नेता या पदावर आल्यापासून पंतप्रधान कार्यालयाची म्हणजेच पीएमओची कार्यपद्धती फारच चर्चेत आली आहे. या टीम मोदीमध्ये अनेक दिग्गज अधिकारी कार्यरत आहेत. त्यात आता एका महिलेचीही भर पडली आहे. निधी तिवारी असं त्यांचं नाव. कोण आहेत निधी तिवारी? मोदींनी त्यांच्यावर कोणती नवीन जबाबदारी सोपवली आहे? जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. पक्ष संघटना असो की प्रशासकीय कामकाज, पंतप्रधान नरेंद्र मोदी टीम मध्ये प्रत्येक माणूस बारकाईनं तपासून निवडतात. म्हणूनच दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीस अशा पंतप्रधान पदाच्या तीनही टर्म मध्ये टीम मोदी मधील अधिकाऱ्यांची नेहमी चर्चा होत असते. यात गेल्या दहा अकरा वर्षांपासून सर्वात चर्चेत नाव होतं ते म्हणजे पंतप्रधानांचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांचं. दोन हजार चौदा पासून आतापर्यंत सर्वाधिक काळ राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी राहण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. डोभाल हे एकोणीसशे अडुसष्ट मध्ये I P S अधिकारी म्हणून केरळ कॅडरमध्ये रुजू झाले होते. दोन हजार चार पाच मध्ये ते इंटेलिजन्स ब्युरोचे संचालक होते. देशात व विदेशात भारत संबंध काय हालचाली सुरू आहेत याची खड्डानखड्डा माहिती डोभाल यांच्या मार्फत मोदींपर्यंत पोहोचत असते. पंतप्रधान कार्यालयातील दुसरे अधिकारी आहेत ते म्हणजे डॉक्टर पी के मिश्रा. ते पंतप्रधानांचे मुख्य सचिव आहेत. पी के मिश्रा गुजरात कॅडरचे एकोणीसशे बहात्तरच्या बॅचचे सेवानिवृत्त I A S अधिकारी आहेत. मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना दोन हजार एक ते दोन हजार चार दरम्यान डॉक्टर प्रमोद कुमार मोदींचे मुख्य सचिव होते. मात्र पंतप्रधान झाल्यानंतर मोदींनी मिश्रांना पुन्हा दिल्लीत आपल्यासोबत आणलं. या टीम मधील आणखी एक नाव म्हणजे शक्तिकांत दास. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये त्यांच्याकडे पीएमओतील मुख्य सचिव दोन पदाची जबाबदारी देण्यात आली. त्यांचा जन्म ओडिशात झाला होता. ते एकोणीसशे ऐंशीच्या बॅचचे I A S अधिकारी आहेत. रिझर्व्ह बँकेचे सहा वर्ष गव्हर्नर राहिलेले दास आर्थिक घडामोडींचे अभ्यासक आहेत. निवृत्तीनंतर मोदींनी त्यांना आपल्या टीम मध्ये रुजू करून घेतलंय. याशिवाय विवेक कुमार I F S दोन हजार चार आणि हार्दिक शहा पंतप्रधान कार्यालयात खासगी सचिव म्हणून कार्यरत आहेत. शहा दोन हजार दहाच्या बॅचचे गुजरात कॅडरचे अधिकारी आहेत. आता या नावांमध्ये आणखी एक महिला अधिकाऱ्याची भर पडली आहे. त्या आहेत I F S अधिकारी निधी तिवारी. पंतप्रधान मोदींच्या खासगी सचिव म्हणून नुकतीच त्यांना नियुक्ती देण्यात आली आहे. निधी तिवारी या आतापर्यंत पंतप्रधान कार्यालयात डेप्युटी सेक्रेटरी म्हणून कार्यरत होत्या. त्या परराष्ट्र आणि संरक्षणाशी संबंधित प्रमुख विभागांचं काम सांभाळत होत्या. आता त्यांच्यावरील जबाबदारी आणखी वाढवण्यात आली आहे. पंतप्रधान मोदी यांच्या दैनंदिन प्रशासकीय कामकाजाचं नियोजन, त्यांच्या शेड्यूलचं व्यवस्थापन करणं, धोरण आणि प्रशासकीय समन्वय आणि कम्युनिकेशन इत्यादी कामं तिवारी करतील. निधी तिवारी दोन हजार चौदा बॅचच्या I F S अधिकारी आहेत. त्यांना दोन हजार तेराच्या सिव्हिल सेवा परीक्षेत शहाण्णववा रँक किंवा क्रमांक मिळाला होता. नव्या पदावर नियुक्ती होण्यापूर्वी जवळपास अडीच वर्षांपासून निधी तिवारी पंतप्रधान कार्यालयात कार्यरत होत्या. त्याआधी नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये त्यांची पंतप्रधान कार्यालयात अंडर सेक्रेटरी या पदावर नियुक्ती झाली होती. दोन हजार तेरा मध्ये सिव्हिल सेवा परीक्षा पास होण्यापूर्वी त्यांनी वाराणसीत सहाय्यक आयुक्त म्हणूनही काम केलंय. मूळच्या उत्तर प्रदेशातील लखनौच्या रहिवासी असलेल्या निधी यांचे पती सुशील जयस्वाल हे डॉक्टर आहेत. वाराणसीत त्यांचं हॉस्पिटल आहे. निधी यांचे बी एस सी पर्यंत शिक्षण लखनौतच झालं. त्यांनी पदव्युत्तर पदवी बनारस हिंदू विद्यापीठातून पूर्ण केली. दोन हजार सहा मध्ये त्यांनी बनारस हिंदू विद्यापीठातून बायोकेमिस्ट्रीचं शिक्षण पूर्ण केलं. तिथे त्यांना सुवर्ण पदक मिळालं होतं. त्यानंतर भाभा अणुसंशोधन केंद्रात निधी यांची वैज्ञानिक म्हणून निवड झाली. दोन हजार आठ मध्ये त्यांनी या पदाचा राजीनामा दिला आणि यूपीएससी ची तयारी सुरू केली. याच काळात त्यांची उत्तर प्रदेश लोकसेवा आयोगात निवड झाली होती. दोन हजार आठ मध्ये त्या शिक्षण अधिकारी झाल्या होत्या. तर दोन हजार नऊ मध्ये सेल्स टॅक्स सहाय्यक आयुक्त म्हणूनही त्यांची निवड झाली. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये त्या यूपीएससी परीक्षेत शहाण्णव रँकनं पास झाल्या. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दैनंदिन प्रशासकीय कामकाजाचं नियोजन, त्यांच्या शेड्यूलचं व्यवस्थापन करणं, धोरण आणि प्रशासकीय समन्वय आणि कम्युनिकेशन इत्यादी कामं त्या करतील. एक महिला अधिकारी म्हणून तिवारी निश्चितच आपल्या कामाची छाप पाडतील यात काही शंकाच नाही.